हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swamisamarth. तर आज मी तुमच्यासोबत एक मोस्ट रिक्वेस्टेड, म्हणजे बराच वेळा कमेंट बॉक्समध्ये याच्यासाठी रिक्वेस्ट आली होती की जी मी allinonegrevy बनवते, जी ऑन the spot भाज्या बनवता येतात, त्याने ती फक्त ग्रेव्ही टाकायची थोडीशी आणि आपल्याला जी भाजी करायची ती भाजी टाकायची आणि भाजी अगदी 10च मिनटात बनवून रेडी होते. तर त्या ग्रेव्हीची मी आज तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि ग्रेव्हीची रेसिपीसोबतच मी अजून एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला लक्षात आलंच असेल की मी तुमच्यासोबत मटका कुल्फीची पण रेसिपी शेअर करणार आहे. ॲट अ टाईम मी दोन्ही रेसिपी बनवत आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण अर्धी ही रेसिपी झाल्यानंतर अर्धी ती, अशा पद्धतीने मी टाईम मॅनेजमेंट करून दोन्ही रेसिपी आज शूट केलेल्या आहेत आणि मी त्या तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला जी ग्रेव्ही बनवायची त्यासाठी लागणारे मसाले हे सगळे आहेत. तर ही instant all in 1 gravy बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथं घेतलेल्या आहेत कोथिंबिरीच्या काड्या, ज्या मी वाटणात वापरत असते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेअर केलेलंच आहे त्याप्रमाणे. आणि त्यानंतर एक वाटी खोबऱ्याचा किस, 2 ते 3 इंच अद्रक, एक छोटी वाटी लाल मिरची पावडर, त्यानंतर 8 ते 10 काजू, छोटी वाटी मगजबी आणि छोटी वाटी तीळ, छोटी वाटीच भरून मी धणे पण घेतलेले, थोडेसे जिरे, थोडंसं खसखस आणि चवीपुरतं मीठ. त्यानंतर लसणाच्या पाववाटी, मोठी पाववाटी लसणाच्या पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत. त्यानंतर जो खाली चिरलेला कांदा होता तेवढा कांदा मी सगळा वापरणार आहे या ग्रेव्हीसाठी. तर एवढं हे सगळं सामान आहे जे आपण आता हे allinonegrevy बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर आता मी एक साईडला गॅसवरती पाणी गरम करून ठेवले, जेणेकरून काजू आणि मगजबी म्हणजेच टरबूजाचं बी आपण त्यामध्ये भिजत घालणार आहोत थोड्या गरम पाण्यामध्ये. त्यासाठी मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे.
हे सर्व इंग्रेडियंट्स आपण आता तेलामध्ये भाजून घेणार आहोत. तर त्याआधी सर्वप्रथम मी इथं छोटासा स्टीलचा बाऊल घेतला आहे, त्यामध्ये काजू आणि मगजबी दोन्ही पण टाकणार आहे आणि ते गरम पाणी त्या काजू आणि मगजबीमध्ये टाकून ते थोड्या वेळ जोपर्यंत आपला बाकीचा मसाला भाजतोय तोपर्यंत हे सगळं म्हणजे हे काजू आणि मगजबी हे दोन मी गरम पाण्यात भिजत ठेवणार आहे, जेणेकरून त्याचं ते लवकर सॉफ्ट होतील आणि त्याची ग्रेव्ही लवकर बनेल आणि आपल्या ग्रेव्हीला जो थिकनेस येणार आहे तो काजू आणि मगजबीमुळेच. तर थिकनेस वाढवण्यासाठी आपण हे दोन इंग्रेडियंट्स आपल्याला खूप महत्त्वाचे आहेत, कारण आपण भाजीमध्ये शेंगदाणे वगैरे काही न वापरता ही एवढी ग्रेव्ही जरी वापरली ना तरी आपली भाजी एकदम छान होणार आहे. आणि सुकी भाजी असेल तर टेन्शनच नाही. आणि आपण कोणतीही भाजी यापासून बनवू शकतो, इवन चिकन, मटन, पनीर, मटार, बटाटा, म्हणजे बऱ्याचशा जेवढ्याही भाज्या आपल्याकडं फळभाज्या असतात किंवा सोयाबीन, कडधान्य हे सुद्धा आपण या ग्रेव्हीमध्ये बनवू शकतो. तसं मी एक रेसिपी ही ग्रेव्हीची रेसिपी शेअर करून झाल्यानंतर ही ग्रेव्ही वापरून आपण भाजी कशा पद्धतीने बनवू शकतो ती पण रेसिपी मी शेवटला शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता या ठिकाणी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे तापायला. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला हे सगळे इंग्रेडियंट्स यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपण यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकलं का लगेचच आपल्याला यामध्ये जिरे टाकायचे आहेत. तेल तापेपर्यंत आपण वाट नाही पाहणार आहे, तरी पण तेल कोमट असेल अशा स्टेजला आपल्याला सगळे इंग्रेडियंट्स एक एक करून ॲड करायचे आहेत आणि गॅस कमी ठेवायचा आहे. तर सगळ्यात अगोदर मी यामध्ये जिरे घातलेले आहेत, त्यानंतर खसखस, त्यानंतर धणे आणि त्यानंतर तीळ. आता हे सगळं लो फ्लेमवर म्हणजे अगदीच लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे, कारण आपण खूप हाय फ्लेम करून भाजलं तर ते करपण्याची शक्यता असते आणि आपल्याला ही ग्रेव्ही बनवून ठेवायची आहे, मग त्या ग्रेव्हीचा पण करपट वास येईल. आणि जेव्हा आपण भाजी बनवल त्या टायमिंगला पण ही ग्रेव्ही थोड्याफार पद्धतीने आपल्याला शिजवावी लागते, परतवावी लागते. त्यामुळे ग्रेव्ही परत करपणार <laughs> नाही याची काळजी आपण घ्यायची. आणि तिळांच्या नंतर आपण यामध्ये आता खोबऱ्याचा किस पण टाकून घेतलेला आहे आणि खोबऱ्याचा किस पण त्यामध्ये लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचा आहे. ही ग्रेव्ही बनवण्याच्या भरपूर टाईम अगोदरच मी दूध आटायला ठेवलं होतं एक साईडला. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने छान दूध आटलंय, म्हणजे 2 लिटर दुधाचं जवळपास 0.75 लिटर दूध झालेलं आहे. तर दूध पण आता या ठिकाणी साईडला छान आटलंय. त्यानंतर आपण या ग्रेव्हीच्या मसाल्यांमध्ये आता जो कांदा चिरून ठेवलेला होता, म्हणजे 4-5 कांदे असतील मध्यम साईजचे, तर ते कांदे मी साईडला उभे चिरून ठेवले होते. तर ते कांदे पण आता यामध्ये छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहे. कांदा परततोयच आहे, त्याच दरम्यान मी यामध्ये मीठ पण ॲड करून घेतलेलं आहे, जेणेकरून ह्या मिश्रणाला थोडंसं मॉइश्चर सुटेल आणि जे काही मिश्रण आहे किंवा कांदा आहे तो लवकर परतल्या जाईल किंवा भाजल्या जाईल. कारण आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की कांद्यामध्ये किंवा टोमॅटोमध्ये मीठ ॲड केल्यानंतर कांदा किंवा टोमॅटो लवकर भाजल्या जातं किंवा शिजल्या जातं किंवा परतल्या जातं. त्यासाठी मी यामध्ये मीठ ॲड करून घेतलं आणि आता हा कांदा छान खरपूस गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर या ठिकाणी कांदा पण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून झाला आणि त्यानंतर मी यामध्ये अद्रक लसूण हे घालून घेणार आहे आणि ते सुद्धा छान परतवून घेणार आहे या कांद्यामध्येच. तर या ठिकाणी आलं लसूण पण मी छान भाजून घेतले. त्यानंतर यामध्ये सगळ्या ज्या कोथिंबीरीच्या काड्या काढून ठेवलेल्या होत्या तर त्या पण मी आता यामध्ये ॲड केल्यात आणि त्या पण छान भाजून घेणार आहे. कोथिंबीरीच्या पानांपेक्षा काड्यांमध्ये कोथिंबीरीची जास्त अर्क असतो आणि वास पण असतो, त्यामुळे मी अशा काही मिश्रण किंवा वाटण बनवायचे असतील तर त्यामध्ये कोथिंबीरीच्या काड्याच वापरते आणि कोथिंबीरीचे पानं हे फक्त गार्निशिंगसाठी वगैरे ठेवत असते. तर या ठिकाणी त्या कोथिंबीरीच्या काड्या पण आता आपल्या छान अशा भाजून झालेल्या आहेत. कोथिंबीरीच्या काड्या भाजल्यानंतर मी त्यामध्ये लगेचच आपली लाल मिरची पावडर ॲड केली आहे. ज्यांच्याकडे बेडगी मिरची किंवा लाल मिरच्या ज्या असतात त्या असतील तर मिरची पावडर ॲड करायची गरज नाही, कारण माझ्याकडे मिरच्या नव्हत्या म्हणून मी मिरची पावडर ॲड केली आहे. ज्यांच्याकडे मिरची असेल ते मिरची पण ॲड करू शकतात. हे फक्त बेडगी मिरची का तर ग्रेव्हीला छान असा कलर यावा म्हणून ही मिरची पावडर आपण ॲड करणार आहोत, कारण बाकीचा मसाला वगैरे तर ते जे आपण जेव्हा भाजी बनवू तेव्हाच ॲड करणार आहोत, पण ग्रेव्हीला कलर येण्यासाठी मिरची पावडर अगोदर ॲड केलेली आहे. मिरची पावडर पण या मिश्रणात छान भाजून घेतल्यानंतर आता मी कढई खाली उतरून ठेवलेली आहे, कारण की जे मिश्रण आहे ते आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे, तर ते थंड होण्यासाठी मी ते साईडला उतरवून ठेवलेलं आहे. हे मसाल्याचं मिश्रण साईडला थंड होतच आहे तोपर्यंतच मग मी एक ह्याचा मिक्सरचा जार घेतलेला आहे. त्यामध्ये पावशेर अशी होईल एवढी साखर घातली, त्यामध्ये 10-15 काजू, 10-15 बदाम, 10-15 पिस्ता अशा पद्धतीने घातलेला आहे आणि 7-8 विलायची, 7-8 नसतील मे बी 5-6च विलायची मी सोलून त्यातले जे काळे दाणे असतात विलायचीचे ते मी यामध्ये घातलेले आहेत.
जेणेकरून आपल्या मटका कुल्फीला छान असा विलायचीचा फ्रेग्रन्स येईल. आणि विलायची जे जे वरचे कवर असतात ते मी चहा पावडरच्या डब्यामध्ये घातलेले आहेत. आणि या ठिकाणी आपलं हे छान असं दळून झालेलं आहे पिठी साखर आणि सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे ते. आणि या ठिकाणी ही जी बासुंदी आहे जी मी 2 लिटर दुधापासून बनवलेली आहे, तर बराच वेळ मी ही कमी गॅसवरती ठेवली होती आणि तुम्ही रंगावरून नक्कीच ओळखू शकत आहात की किती थिक याचं कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर आता मी हे सगळं मिश्रण ह्या बासुंदीमध्ये छान असं मिक्स करून घेते आहे. साखर आणि ड्रायफ्रूट्स छान असे मिक्स करून झाले का मग ते त्यामध्ये मी म्हणजे ते मिश्रण साईडला ठेवलं आहे आणि परत ड्रायफ्रूट्स जसं की काजू, बदाम, पिस्ता हे काढून घेते आहे, कारण का गार्निशिंगसाठी मी ड्रायफ्रूट्स कटरमधून त्याला छान असा बारीक त्याचा भुगा करून घेणार आहे. इन शॉर्ट <laughs> काजू, बदाम आणि पिस्त्याचा. त्यासाठी मी यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता या वाटीमध्ये काढून घेतलेत. आणि आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ड्रायफ्रूट कटरच्या साह्याने किती छान असं हे सगळं कट केल्या जात आहे. तर आता या ठिकाणी माझ्याकडे असे मटक्याच्या आकारचे 2 सिरॅमिक पॉट आहेत. तर त्यामध्ये मी हे जे आपण मिश्रण साईडला करून ठेवलं होतं Matkakulfi बनवण्यासाठीचं <laughs> तर ते मिश्रण मी त्या दोन्ही मटकामध्ये घालणार आहे. तर ते पाहतानाच मला इतकं सॅटिस्फाईंग वाटत होतं ना की असं वाटत होतं त्याला काही फ्रीज वगैरे करायची गरज नाही आहे, असंच खाल्लं तरी खूप छान बासुंदीसारखं लागेल. ड्रायफ्रूट बासुंदी असते तशा पद्धतीने त्याची टेस्ट, आणि टेस्ट तर विचारूच नका, इतकी सुंदर टेस्ट झाली होती त्या मलाई बासुंदी, मलाई Kulfi काय म्हणता येईल <laughs> ते आपण म्हणू शकतो. तर इतकं सुंदर लागत होतं. आणि मेन म्हणजे हे जे दूध आहे तर ते दूध गाईचं आहे, त्यामुळे थिकनेस थोडा कमी आला असेल मे बी, पण चव एक नंबर झाली होती. मे बी म्हशीच्या दुधाचा थिकनेस याच्यापेक्षा जास्त आला असता, पण गाईचं असल्यामुळे कलर खूप छान आला, म्हणजे येलोइश असा कलर आला होता. तर आता दोन्ही मटके मी ह्या ठिकाणी भरून घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये मस्त असे ते ड्रायफ्रूट्स आहेत ते गार्निशिंगसाठी टाकणार आहे. काजू, बदाम, पिस्त्याचे जे आपण काप करून ठेवले होते, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की किती सुंदररित्या त्यावरती ते तरंगतंय सुद्धा, की म्हणजे खूप जर पातळ असतं तर ते लगेच खाली गेलं असतं. तर खूप छान असं ते डेकोरेशन पण त्याचं दिसत होतं. आणि त्यानंतर जे हे आहेत मटका, तर त्याला आपण अशा पद्धतीने फॉईल पेपर लावून घेणार आहेत, कारण का मग त्यामध्ये लवकर ते सेट होईल त्यासाठी ते फॉईल पेपर. आणि दोन म्हणजे ते फॉईल पेपर लावल्यानंतरच त्याला रबरने पॅक करणार आहे, जेणेकरून ते निसटणार नाही फॉईल वगैरे त्यासाठी.
तर या ठिकाणी सेम पहिल्यासारखंच दुसऱ्या मटक्याला पण फॉईल पेपर आणि रबरनी मी पॅक करून ठेवलेलं आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीचं ते आपले मटके मस्त छान त्याचा लुक पण सुंदर दिसत होता. तर मटके दोनच होते पण मिश्रण भरपूर होतं. तर मी म्हटलं Matkakulfi तर बनवलीच आहे, पण आपण जे आपल्याकडं Kulfi मोल्ड आहे त्यामध्ये सुद्धा कुल्फीचं जे मी बॅटर आहे म्हणजे मिश्रण आहे तर ते मिश्रण टाकूयात. तर मी आता या Kulfi मोल्डमध्ये पण हे सगळं मिश्रण टाकून घेते आहे. Kulfi मोल्डमध्ये जे कुल्फीचं मिश्रण आहे ते सगळं टाकल्यानंतर तर ह्यामध्ये सुद्धा मी ड्रायफ्रूट्सचं गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूटचे जे आपण काप केले होते ते टाकलेले आहे. तर पिल्लू बराच वेळ ह्या Kulfi मोल्डसोबत खेळत होता, त्यामुळे दोन Kulfi मोल्डच्या स्टिक त्याने कुठं टाकल्या मला सापडल्याच नाही. पण मग म्हटलं आता ते ठेवून तर देऊयात आणि जेव्हा सापडतील तेव्हा त्याला ते सेट करायला लावूयात. तर Kulfi मोल्ड भरल्यानंतरसुद्धा <laughs> थोडं बॅटर उरलंच होतं. तर माझ्याकडे हे मटकाच्या आकारचे कपसुद्धा आहेत, तर मग मी ते पण घेतले ठेवायला. तर ते पण ठेवले. मला वाटलं मे बी आता हे 6 कप आहेत तर हे 6 पण भरतील, पण 6 कप नाही भरले. तर तुम्ही पुढं पाहाच की किती कप भरले, <laughs> म्हणजे तुम्हाला दिसतच आहे की 4 कप भरलेले आहेत. ते कप भरले आणि त्यामध्ये ते गार्निशिंगचे काजू बदामचे जे काप आहेत तेच टाकायचे विसरले, तसंच फ्रीजमध्ये ठेवलं. परत फ्रीजमधून काढलं आणि परत त्यामध्ये ते काप टाकले आणि आता मी ते परत फ्रीजमध्ये ठेवत आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी Kulfi मोल्ड आणि ते दोन्ही मटका जे आहेत तर ते पण ठेवलेत. आणि त्यानंतर हे कपसुद्धा मी डीप फ्रीजमध्ये आईस्क्रीम सेट होण्यासाठी किंवा Kulfi सेट होण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये मी ते शेअर करेलच की याची Kulfi कशी बनली किंवा कशी जमली किंवा कशी सेट झाली. तर त्यानंतर आता तोपर्यंत आपला जो मसाला होता तर तो पण थंड झालेला होता. तर त्यासाठी आता तो मसाला पण घेतलेला आहे मिक्सरमधून काढण्यासाठी. तर मसाल्यामध्ये सगळ्यात अगोदर जे आपण काजू आणि मगज बी म्हणजे टरबुजाचे बी भिजत घातले होते गरम पाण्यामध्ये, तर ते मी सगळ्यात अगोदर
मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि त्यामध्येच जो आपण मसाला आत्ता म्हणजे जे आपण बनवून ठेवले कांदा खोबऱ्याचं ते मिश्रण पण मी त्यामध्ये घातलं आहे. आणि कढई एका ताटामध्ये कढईतला मसाला सगळा काढून घेतला आणि तीच कढई परत गॅसवरती तापण्यासाठी ठेवलेली आहे. आणि कढईमध्ये जरा जास्तच क्वांटिटीमध्ये तेल घालून घेत आहे, कारण का हा मसाला आपल्याला कोणत्याही प्रिझर्वेटिव्हशिवाय टिकून ठेवायचा आहे. त्यामुळे हे आता आपण तेल जरा जास्त क्वांटिटीमध्ये वापरतो आहे. आणि तेल जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर मसाला बराच काळ टिकतो. फ्रीजमध्ये ठेवलं तर महिनाभर हा मसाला टिकतो आणि जर डीप फ्रीजमध्ये ठेवलं तर 1.5-2 महिनेसुद्धा हा मसाला चांगला टिकतो. तर आणि जेव्हा जेव्हा आपण हा मसाला वापरू तेव्हा तेव्हा क्लीन स्पूननेच तो काढायचा, म्हणजे खरकटं वगैरे नाही घालायचं. जर क्लीन ह्याने काढला तर
हा मसाला पण जास्त दिवस टिकतो. तर या ठिकाणी मी तेलामध्ये जी आपण काजूची आणि मगजबीची पेस्ट काढली होती ती पेस्ट सर्वप्रथम तेलामध्ये घालायची. Because कारण का काय आहे ना की आपण हा बाकीचा मसाला जो आहे तो तेलामध्ये अगोदर पण भाजून घेतलेला आहे, पण जी काजू आणि मगजबी होते ते आपण काही भाजलेले नव्हते. मग त्यातला जो कच्चापणा आहे तो घालवण्यासाठी सगळ्यात आधी म्हणजे तेलामध्ये ही पेस्ट घालायची, म्हणजे त्यातला जो कच्चापणा दूर होईल. आणि त्यानंतर बाकीचं जे आहे आपला मसाला तो एक एक करून वाटून बारीक स्मूथ पेस्ट करून यामध्ये घालायची. आणि काजूची आणि मगजबीची पेस्टसुद्धा खूप स्मूथ करायची, म्हणजे जेणेकरून त्याचा टेक्स्चर, ग्रेव्हीचा टेक्स्चर छान येईल. तर या ठिकाणी ते तर मी परतायला ठेवलंच आहे एक साईडला गॅसवरती, आणि दुसऱ्या साईडला जो मसाला आपण भाजलेला आहे तो पण थोडा थोडा करून थोडं थोडं पाणी घालून मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आणि मिक्सरमधून वाटून झाल्यानंतर तोपर्यंत म्हणजे दुसरा मिक्सरच्या भांड्यामधलं जे पेस्ट आहे ते तयार होईपर्यंत ही पेस्ट पण छान भाजून झालेली आहे. तर त्या एक साईडला तुम्ही पाहू शकता की व्यवस्थित अशी एकदम लो फ्लेमवरती मी ती ठेवली होती आणि ती पण आता छान भाजून झाली. त्यानंतर त्यामध्ये आपण हा जो आत्ता आपण सेकंड लॉटमध्ये काढलेला जो मसाला आहे, जी पेस्ट आहे ती पेस्ट आता यामध्ये घालून घेत आहे आणि ती पण एकजीव करून यामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि <clears throat> त्याच पद्धतीने बाकीचं पण जेवढ्या आपला मसाला आहे तो सगळा मसाला घालून तो सुद्धा छान असा परतवून घ्यायचा आहे. एकदम कढईतून मसाल्यातून तेल बाजूला होईपर्यंत तो मसाला छान असा परतवून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सगळा मसाला जो आहे तो परतवून झालेला आहे. आणि परतवून झाल्यानंतर त्याचा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता की किती सुंदर आलेला आहे. म्हणजे फक्त मी एक छोटी वाटी होईल एवढंच लाल मिरची पावडर टाकली होती, पण ती लाल मिरची पावडर विकतची होती, त्यात तिखटपणा कमी आणि कलर होता बऱ्यापैकी कलर येतो त्या मिरची पावडरने. तर जे तुमच्याकडे जर अख्ख्या मिरच्या असतील, बेडगी मिरची किंवा आपली पण लाल मिरची, तर त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. तर माझ्याकडे नव्हती म्हणून मी मिरची पावडर वापरली. आणि या ठिकाणी एका बाऊलमध्ये काढून मी ती ग्रेव्ही तुम्हाला दाखवते की त्याचं ग्रेव्हीचं टेक्स्चर, थिकनेस कशा पद्धतीने आहे आणि टेस्टला तर एकदम भारी आहेच, कारण आपण हॉटेलमध्ये खातो, हॉटेलमध्ये तरी काय असतं, हेच असतं सगळं आणि त्यांना इन्स्टंट बनवून द्यावं लागतं. आपण ऑर्डर दिली की अगदी 5 मिनटात आपली भाजी बनवून रेडी होते. तर ती अशाच पद्धतीने ते अगोदर ग्रेव्ही बनवून ठेवतात आणि जेव्हा आपल्याला लागेल तेव्हा ते देतात. तर ही ग्रेव्ही आपण एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर पण करू शकतो.
तर झालेली आहे माझी आता ग्रेव्ही बनवून, ती allinonegrevy. तर मी त्याच्यापासून कोणकोणत्या भाज्या बनवता येतात, तशा सगळ्याच भाज्या बनवता येतात. एक मिनिट पिल्लू, <laughs> हा मध्ये मध्ये बोलतोय. सगळ्या भाज्या बनवता येतात, फक्त थोडंसं जी भाजी बनवायची तो मसाला वापरायचा, म्हणजे इवन आपण कडधान्य वगैरे पण बनवू शकतो आणि जी भाजी बनवायची ती मसाला वापरायचा. तर आत्ता <laughs> मी सोयाबीनची भाजी बनवणार आहे. तर मग ती कशी बनवते ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर चला बनवूया आपण भाजी.
तर या ठिकाणी ग्रेव्ही मस्तपैकी अशी थंड झाली आणि त्यानंतरच आपण ती ग्रेव्ही डब्यामध्ये काढून ठेवायची आहे. तर मी ह्या डब्यामध्ये ही ग्रेव्ही काढून ठेवते आहे. एअरटाईट असणं गरजेचं आहे, कारण मग त्यामध्ये मॉइश्चर जाऊ नये म्हणून, त्यामुळं डब्यातच काढायची, म्हणजे बाऊलमध्ये वगैरे न काढता डब्यात काढलेली एकदम चांगलं. तर मी या ठिकाणी अगोदर सोयाबीनसाठी पाणी गरम करून घेते, म्हणजे <laughs> ग्रेव्ही काढत होते त्याच वेळेला लक्षात आलं, अरे आपण सोयाबीनच नाही भिजवले. तर मग त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि तोपर्यंत मी ही ग्रेव्ही पण छान काढून घेते. आणि आता ह्याच कढईमध्ये मी भाजी पण बनवणार आहे, त्यामुळे यामध्येच थोडीशी ग्रेव्ही राहू देणार आहे की मला आत्ताच्या भाजीला जेवढी लागते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी अशी गोळा करून दाखवली की मी किती प्रमाणात ग्रेव्ही घेतली. तर जो आपला भाजीचा चमचा असतो तर तो 1 चमचा होईल एवढी ग्रेव्ही आहे ही. तर आपल्याला किती प्रमाणात भाजी बनवायची तर त्या प्रमाणात 2 माणसासाठी एवढी ग्रेव्ही इनफ होते. आणि जर अजून पातळ बनवायची असेल, म्हणजे पातळ रस्स्याची भाजी बनवायची असेल तर ग्रेव्ही थोडी जास्त प्रमाणात घ्यायची आणि कोरडी बनवायची असेल तर ह्याच्यापेक्षा थोडं कमी प्रमाणात घेतली तरी चालते, कारण मी एकदम कोरडी पण बनवत नाही आहे आणि एकदम पातळ पण बनवत नाही आहे. मला मीडियम थिकनेसची भाजी हवी आहे म्हणून मग मी एवढ्या प्रमाणात ग्रेव्ही घेतलेली आहे. आणि 2 मूठ होतील एवढे हे पण घेतलेत सोयाबीन. तर सोयाबीनचं पाणी पण या ठिकाणी गरम झालं आहे, म्हणजे कोमट पाणी त्यामध्ये घालते मी, म्हणजे सोयाबीन थोड्या प्रमाणात शिजले पण जातील आणि धुतले पण जातील. तर या ठिकाणी एक साईडला मी कारल्याचं काप पण करून ठेवलेले, जे मी कडक करणार आहे तव्यावरती, फक्त तेल आणि मीठ त्याच्यामध्ये.
एकदा तुम्ही खाऊन बघा कारल्याचे काप तसे पण छान लागतात, म्हणजे एकदम तोंडी लावायला आणि कडूपणा तर बिलकुल येत नाही, कारण मी त्याला शिजवतानाच अशा पद्धतीने शिजवलेलं आहे, लिंबू मीठ वगैरे ते टाकून, त्याच्यामुळं त्यात कडूपणा तसाही राहिलेला नाही. आणि ते शिजवल्यानंतर मी त्याचे काप करून ते साईडला तव्यावरती ठेवलेले आहेत एकदम कमी गॅसवरती. तर या ठिकाणी <laughs> ग्रेव्ही आपण तशीच ठेवलेली, कारण त्यामध्ये ऑलरेडी थोडंफार तेल होतंच आणि जर आपल्याला दुसऱ्या कढईत करायची असते तर आपण थोडंसं तेल टाकू शकतो, पण आपण त्याच कढईमध्ये केलेलं आहे तर त्यात थोडासा ग्रीसीनेस तर होताच, त्यामुळे मग मी त्यात तेल नाही वापरलं. तर त्यानंतर लक्षात आलं की मला ग्रेव्ही म्हणजे थोडी पातळ भाजी बनवायची तर त्यासाठी तेल गरम पाण्याची गरज पडेल, तर मग मी परत ते कढई उतरून पाणी गरम करून घेतलं आहे. आणि या ठिकाणी ग्रेव्ही तर ऑलरेडी आपली छान परतलेली आहे, तर तरी पण त्याला थोडंसं गॅस ऑन करून गरम करून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये आपले जे घरगुती मसाले असतील, आता समजा आपण ही भाजी सोयाबीनची करतोय तर त्यासाठी मी घरगुती थोडासा काळा मसाला, लाल मिरची पावडर आणि अगदी थोडीशी हळद घातलेली आहे. आणि जर आपल्याला दुसऱ्या भाज्या करायच्या असतील, एक्झाम्पल छोलेची करायची असेल तर आपण त्यामध्ये छोले मसाला वापरू शकतो किंवा मिक्स व्हेजची करायची असेल तर मिक्स व्हेज वापरू शकतो, फ्लावरची करायची असेल तर सब्जी मसाला, बटाट्याची करायची असेल तरी सब्जी मसाला वापरू शकतो किंवा नॉन व्हेजलासुद्धा हे चालू शकतं. तर समजा चिकनची करायची तर चिकन, मटनची करायची तर मटन मसाला की असं आपण वापरू शकतो. तर या ठिकाणी ते मसाला खूप कोरडा कोरडा होत होता, त्यामुळे मी अगोदरच त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, कारण का कसं आहे ना, सोयाबीनला परतवत नाही आपण, तसं तर बाकीच्या भाज्या परतवल्या जातात पण सोयाबीन परतत नाही, त्यामुळे मग अगोदरच थोडं, कारण ते सोयाबीन टाकलं तर ते अजून पाणी शोषून घेतं, त्यामुळे त्यामध्ये पाणी टाकणं गरजेचं आहे, कारण बाकीच्या भाज्या नाही शोषत पण सोयाबीन पाणी शोषून घेतं. त्यामुळे अगोदर मसाल्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी अशी रणी करून घेतली आणि त्यामध्ये मग सोयाबीन घातले, ते पण त्या मसाल्यामध्ये छान परतवले आणि बाकीचं राहिलेलं पाणी त्यानंतर त्यामध्ये घातलं. तर या ठिकाणी सिंपल फक्त 5 म्हणजे 5 पण नाही, मी तर म्हणते 3-4 मिनटामध्येच आपली ही भाजी तयार होते. आणि त्यानंतर आपण यामध्ये भाजीला छान उकळी यायला लागली का त्यामध्ये गार्निशिंगसाठी मस्त हिरवीगार अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आणि ते पण त्यानंतर सगळं एकजीव करून घ्यायचं. तर अशाच पद्धतीने रेडी झालेली आहे आपली इन्स्टंट ग्रेव्हीपासून इन्स्टंट सोयाबीनची भाजी. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. खूप वेळ वाचतो ह्या ग्रेव्हीमुळे आपला, म्हणजे जेव्हा आपल्याला घाई असते सकाळचा स्वयंपाक करताना, जेव्हा टिफिन वगैरे द्यायचे असतात त्यावेळेला आपण हे खूप इझी पडतं आपल्याला. किंवा अचानक जर कोणी पाहुणे आपल्या घरी आले तर फक्त भाजी चिरायची, मसाला टाकायचा, फोडणी द्यायची आणि भाजी रेडी. तर अशाच पद्धतीने आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. आणि Matkakulfi कशी सेट झाली ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला विसरू नका.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री Swamisamarth.